खासदार रक्षा खडसे या वयाच्या 36व्या वर्षी तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आल्या आहेत. गेल्या 10 वर्षात खासदार असताना त्यांनी केलेले काम पाहून पक्षाने त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली. त्यानंतर त्या खासदार म्हणून निवडूनही आल्या. आता त्यांना केंद्रीय मंत्रिपद मिळत आहे. त्यामुळे आम्हा सर्व कुटुंबाला अतिशय आनंद झाला. मंत्रिपद मिळाल्यानंतर ते जिल्ह्यातील अनेक समस्या मंत्रिमंडळात मांडतील अशी प्रतिक्रिया माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी जळगाव विमानतळ येथे दिली.
नाही, युवकही आहे. रक्षाताई ह्या <clears throat> 36व्या वर्षी तिसऱ्यांदा निवडून आल्या आणि 36व्या वर्षी तिसऱ्यांदा निवडून मंत्रिमंडळामध्ये त्यांनी स्थान मिळवलं. त्यामुळे भविष्य कालखंडामध्ये बेरोजगार, युवा असे अनेक विषय घेऊन ते मंत्रिमंडळाकडे मांडतील अशी माझी अपेक्षा आहे.
खासदार
हो, तुम्ही कुठे निघाले जात?
मी आता रक्षाताईंच्या शपथविधीसाठी दिल्लीला निघालेलो आहे. खाजगी विमानाने मी दिल्लीला निघालो आहे. आमच्या परिवारासहित निघालेलो आहे. माझे नातू आहेत, माझे मिसेस आहे, मी आहे, आम्ही सर्वच्या सर्व आता दिल्लीला रक्षाताईच्या शपथविधी ग्रहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.
भाऊ, खासदार ते मोदींच्या मंत्रिमंडळातील मंत्री, कसा कठीण प्रवास होता हा सर्व.
चला चला.